Audio Jungle.
आमणापुरात सशस्त्र फिरणाऱ्या सहा दरोडेखोरांविरोधात पलूस पोलिसात गुन्हा दाखल, तिघे ताब्यात. शेरीमळा आमणापूर येथे दरोडा टाकण्याच्या हेतूने सशस्त्र फिरणाऱ्या सहा आरोपींविरुद्ध पलूस पोलिसात बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याप्रकरणी आर्म्स ॲक्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. त्यातील तिघांना पलूस पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. याबाबत पलूस पोलीस ठाण्याकडून मिळालेली अधिक माहिती अशी.
माननीय पोलीस अधीक्षक सो सांगली अ, श्री अ, घुगे सर, माननीय ॲडिशनल एस पी मॅडम अ, श्रीमती रितू खोखर मॅडम व तासगाव अ, पोलीस अ, विभागाचे D Y S P Shri अ, थोरबोले सर यांच्या मार्गदर्शनाखाली अ, पोलीस स्टेशनच्या हद्दीत जे घरफोड्यांचं प्रमाण वाढलं होतं, त्या अनुषंगाने सतर्क पेट्रोलिंग आणि अ, गुन्हे उघडकीस आणण्याच्या अनुषंगाने ज्या सूचना दिल्या होत्या, त्या अनुषंगाने आम्ही काल दिनांक दहा आठ दोन हजार चोवीस रोजी पेट्रोलिंग करत असताना अ, पलूस पोलीस स्टेशनच्या हद्दीत अनुगडेवाडी अ, परिसरात सात आठ संशयित इसम फिरत असल्याची माहिती मिळाली.
राजकारणातून खड्यासारखी बाजूला काढण्याची गरज आहे. सत्तेचा वापर आरोग्य मंदिरांना डाग लावणीसाठी व त्यांना बदनाम करण्यासाठी करीत असतील तर ही वृत्ती समाजाला घातक आहे.
त्या अनुषंगाने आमचा पोलीस स्टाफ अ, तिथे गेलो असता ते संशयित इसम अम, ऊसाच्या शेताचा अ, आधार घेऊन अ, कृष्णा नदीच्या पात्रातून भिलवडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत अ, त्यांनी पलायन केलं होतं.
कोरोना काळात प्रत्येकजण एकमेकांसाठी पळत होता, पण आमदार जयंत पाटील यांची ती मानसिकता नसल्याचे माजी पोलीस आयुक्त परमबीर सिंह या जबाबदार अधिकाऱ्यांकडून रुग्णांच्या, डॉक्टरांच्या व संस्थेच्या भावनेशी खेळल्याचा प्रकार स्पष्ट झाला.
त्यावेळी भिलवडी पोलीस स्टेशनचे अ, सपोनी श्री भिलावे अ, साहेब व त्यांच्या स्टाफ आणि तेथील ग्रामस्थ आणि पलूस पोलीस स्टेशनचे अ, स्टाफ यांच्या माध्यमातून त्या संशयित इसमांपैकी तीन इसमांना पकडण्यात आम्हाला यश आलं.
दाखल झालेले गुन्हे हे खोटे आहेत व ते तेव्हाही खोटे होते हे आत्ता सिद्ध होत आहे. त्यामुळे या प्रकरणात जे कोणी अधिकारी होते त्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे अशी यावेळी सर्वांनी मागणी केली.
त्या तीन इसमांच्याकडे मिळालेली जी बॅग होती, त्या बॅगमध्ये दरोडा टाकण्यासाठी जे जे साहित्य असतं, उदाहरणार्थ अ, चटणीची पावडर, कटावणी, अ, पाना, अ, अ, कटावणी पाना, अ, चाकू, सत्तूर ह्यासारखे अ, अत्यंत अ, अ, सशस्त्र अशा पद्धतीनं तो दरोडा टाकण्याचा अ, अ, दरोडा टाकण्याच्या तयारीत असताना ह्या तीन आरोपींना आम्हाला पकडण्यात यश आलेलं आहे. त्यांच्यावरती अ, भारतीय न्याय संहिता कलम तीनशे दहा पाच व आर्म ॲक्ट चार पंचवीस अन्वये गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे. सदर आरोपींना अटक करून त्यांची जी उर्वरित साथीदार आहेत त्यांना पकडण्याची आम्ही मोहीम हाती घेतलेली आहे. त्यांना लवकरात लवकर पकडून अ, इतर गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत आहोत.
ड्रोनचाही आपण वापर केला ना?
हो, हे आरोपी ऊसाच्या शेतात अ, लपून अ, हे करण्याचा प्रयत्न करत होते. तर ऊसाच्या शेतात जाऊन त्यांना शोधणे अ, हे थोडंसं अ, अवघड भाग असल्यामुळे ड्रोनच्या सहाय्यानं अ, आम्ही त्यांचं लोकेशन वगैरे फाइंड आउट करून त्यांना पकडण्याचा प्रयत्न केलेला आहे.